नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, सर्वोच्च नेते राहुलजी गांधी यांच्यामध्ये प्रगल्भता कधी येणार, केव्हा येणार? हे एक परिपक्व नेते कसे होणार, केव्हा होणार? आणि ते प्रगल्भ परिपक्व नेते, प्रौढ नेते व्हावे. प्रौढ म्हणजे वयाने ते प्रौढ आहेतच, परंतु ते त्यांच्या बुद्धीने आणि वर्तनातून प्रौढ दिसावे अशी लोकांची अपेक्षा आहे. तर लोक त्यांची खिल्ली उडवतात, टिंगल करतात. असं का होतं? लोक असं का करतात? राहुलजींना लोक हसत हसत का हिणवतात? असं करतो होता कामा नये. राहुलजींनी याच्यावर विचार केला पाहिजे, याच्यावर चिंतन केलं पाहिजे. तुम्ही लोक, राहुलजी खरं तर लोकनेते आहे, देशातले दुसऱ्या क्रमांकाचे लोकनेते राहुलजी तुम्ही आहात. मोदीजी पहिल्या क्रमांकाचे लोकनेते आहेत आणि तुम्ही दुसऱ्या क्रमांकाचे लोकनेते आहात. मुळामध्ये राहुलजी, तुम्ही जन्माने तुम्हाला फार मोठी परंपरा लाभलेली आहे, विरासत लाभलेली आहे की तुम्ही मुळामध्ये जन्मजात लोकनेते आहात आणि ते तुम्हाला पद मिळालेलं आहे, लोकनेते पदाचं बिरुद ते जन्माने मिळालेलं आहे, ते कष्टाने स्वकर्तृत्व मिळालेलं नाही आहे. इकडे मोदींना मात्र अफार अपार कष्ट करावे लागले आहे. मोदी जे लोकनेते झालेले आहेत ते स्वकर्तृत्वातून लोकनेते झालेले आहेत. तेव्हा मोदी आणि तुमच्यामध्ये हा फरक आहे की तुम्हालाही लाभलेली देणगी आहे की तुम्ही जन्मजात लोकनेते झालेले आहात. तुमच्या पूर्वजांनी घेतलेल्या पुण्याईमुळे, केलेल्या पुण्याईमुळे, परिश्रमामुळे, तपश्चर्येमुळे तुम्ही जन्मजात लोकनेते झालेले आहात आणि मोदींना ते स्थान कष्टाने मिळालेलं आहे. मग ती विरासत, ती परंपरा तुम्ही पुढे न्यायला हवी होती, तिचा तुम्हाला अभिमान पाहिजे होता. तुमचे पणजोबा पंडितजी नेहरू हे कसे होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडितजी नेहरू, सरदार पटेल, लाल बहादूर शास्त्री, इंदिराजी गांधी, राजीवजी गांधी, तुमचे पिताश्री, ह्या सर्वांचं कर्तृत्व कसं होतं? त्यांना कोण हसत होतं का? त्यांना कोण हिणवत होतं का? त्यांची कोण टिंगल करत होतं का? विचार वेगळे असू शकतात, मतभेद असू शकतात, तो प्रश्न नाही आहे. पण एकूणच तुमची प्रतिमा जी झाली आहे आता की तुमच्या प्रतिमेद्वारे तुम्ही प्रगल्भ आहात असं समजत नाही, लोकांना वाटत नाही. अजूनही तुम्हाला ते थिल्लरपणाने घेतात, गांभीर्याने कोण तुम्हाला घेत नाही. असं होता कामा नये. तू वयाने तुम्ही लहान नाही आहात. माध्यम उगाचच तुम्हाला युवक युवक म्हणून म्हणतंय. युवक याचा अर्थ काय खरा? 15-20 वर्षाचा, 25 वर्षाचा, 30 वर्षाचा, 35पर्यंत युवक असतो, त्यानंतर तो प्रौढ होतो. नाही तर 70 वर्षाच्या माणसाला युवकच म्हटलं पाहिजे, कारण 70 वर्षाची माणसं पण अलीकडे तरुण दिसतात.
तरुण दिसतात ती, मग त्यांना युवक म्हणायचं का आपण? तुम्ही त्यामुळे प्रौढ आहात. 55 वर्षाचे तुम्ही आहात, 56 वर्षाचे तुम्ही आहात, तुम्ही प्रौढ आहात, तुम्ही युवक नाही आहात. तेव्हा हे डोक्यातून काढून टाका की आपण युवक आहोत. म्हणजे युवकासारखं आपण कसंही समजा हसू खेळू, कसे भाषणामध्ये आपली फार गांभीर्याने भाषण करणार नाही असं नाही होता कामा. तुमच्या चेहऱ्यावर भाषणामध्ये गांभीर्य दिसलं पाहिजे, गंभीर भाव दिसला पाहिजे, धीर गंभीर तो दिसलं पाहिजे. ते भाषण करताना तुमचं धीर गंभीर तो दिसत नाही. तुमच्या वडिलांचं भाषण कसं असायचं? तुमच्या वडिलांवर 44व्या वर्षी अकालीपणे त्यांच्या गळ्यामध्ये पंतप्रधान पदाची माळ घातली गेली, परंतु वडिलांनी ती समर्थपणे सांभाळली. पिताश्री तुमच्या ते कसे होते, त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं, लोक त्यांच्यावर किती प्रेम करत होते. 44 वर्ष ते 51, 7च वर्ष ते देशात होते ना. 6-5 वर्ष पंतप्रधान पदावर होते, 2 वर्ष विरोधी पक्षनेतेपदी होते. पण त्यांची प्रतिमा कशी होती? त्यांना सगळे गांभीर्याने घ्यायचे. कोण त्यांना पोरकट म्हटलं नाही, कोण अपरिपक्व म्हटलं नाही, कारण त्यांचं वर्तन तसं होतं, आचरण तसं होतं, व्यक्तित्व तसं होतं की लोकांनी त्यांच्या प्रेमात पडावं. त्यांचं भाषण बघा, राजीवजींचं भाषणामध्ये कसं धीरगंभीरत्व असायचं, कशी प्रगल्भता त्यांच्या भाषणात दिसून येते. त्यांची भाषणं अजूनही समोर यूट्यूबवर आहेत, ती भाषणं आपल्याला ऐकायला मिळतात, बघायला मिळतात. त्यांच्या भाषणाला कुणी टिंगल केली नाही, कुणी त्यांच्या भाषणाकडे प्रत्येकाने गांभीर्यानेच बघितलं, पण त्यांचं भाषण असंच असायचं. प्रत्येक वाक्य त्यांचं कसं असायचं, धीर गंभीर आवाजात ते त्या सुरात ते बोलायचे. त्यांच्या चेहऱ्यावर प्रगल्भता दिसायची, एक तेज वेगळं होतं. ते तेज कसलं होतं तर प्रगल्भतेचं, परिपक्वतेचं तेज होतं. त्यामुळे ते तेज, ती प्रगल्भता, ती परिपक्वता, तो पोख्तपणा तुमच्यात आला पाहिजे. राहुलजी तुमच्यात आला पाहिजे. आज काँग्रेस कुठेही प्रत्येक ठिकाणी काँग्रेस घटत जाते आहे, आटत जाते आहे, कार्यकर्ते बाहेर पडतायत. तेव्हा त्यांना थांबवायचं असेल, परत काँग्रेस पक्ष सामान्य कार्यकर्त्यांचा, सामान्य माणसांचा पक्ष करायचा असेल तर तुमच्यावर सगळी जबाबदारी आहे. ही नौका बुडत चालली आहे, डुबत चालली आहे, ती आता रोखणं, वर काढणं तुमच्या हातात आहे. त्यामुळे ही मोठी परंपरा, कुणाकडे नाही एवढी परंपरा, तुमच्याकडे मोठी परंपरा आहे. केवढे मोठमोठे महापुरुष तुमचे नेते होऊन गेले, पक्षाचे नेते होऊन गेले, देशाचे महापुरुष होऊन गेलेले आहेत. त्यांनी पक्षाचा कारभार सांभाळलेला आहे. तर ते कसे धीर गंभीर होते, त्यांचा लोकांना कसा प्रभाव पडायचा, तर तुमचाही पडला पाहिजे. सल्लागार तसे तुमच्या त्या कुवतीचे हवे. मला वाटत नाही की तुमचे सल्लागार कुवतीचे त्या आहेत, क्षमतेचे त्या आहेत. खरं तर क्षमतावान नेते तुमच्याकडे खूप आहेत. काँग्रेसमध्ये क्षमतेचे, चांगल्या क्षमतेचे, चांगल्या अभ्यासू नेते खूप आहेत. महाराष्ट्रामध्ये म्हणायचं तर उल्हास पवार आहे, रत्नाकर महाजन आहेत. त्यांचं काय, त्यांची वाणी आहे, त्यांचं भाषेकडे प्रभुत्व आहे, त्यांच्याकडे केवढी प्रगल्भता आहे, त्यांचे काय विचार आहेत.
अशा माणसाला तुम्ही सल्लागार का नेमत नाही? असे लोक प्रत्येक राज्यात कमी जास्त प्रमाणात काँग्रेसकडे असणार आहेत. असे ज्ञानी, अभ्यासू, चिकित्सक, धीर गंभीर असणारे असे नेते अनेक असणार आहेत, पण त्यांना संधी दिली जात नाही. अशा अभ्यासू खरंच प्रगल्भ बुद्धिमत्तेच्या नेत्याला वर संधी का दिली जात नाही? खरं तर तुमचे असे सल्लागार हवे, उल्हास पवारांसारखे असतील किंबहुना रत्नाकर महाजनांसारखे असतील, आणखी काही नावं असतील, असे सल्लागार तुम्ही नेमायला हवेत. त्यांच्याकडनंच तुम्ही ती भाषण, पत्रकार परिषद, संसदेमध्ये भाषण करणं हे कसं करावं, त्यात प्रगल्भता दिसून आली पाहिजे, त्यात परिपक्वता पाहिजे, विचार कोटी समोरच्या पर्यंत पोहोचवले पाहिजेत. हे सगळं यांच्याकडनं तुम्ही सल्ला घेतला पाहिजे. देशात दौरा केला पाहिजे, लोकांचे प्रश्न समोर आणले पाहिजेत. आज तुमच्या भाषणात फक्त मोदी विरोध, मोदी विरोध हे दिसतो कायम. अरे मोदीजी खूप मोठे झाले आता, ते पंतप्रधान देशाचे आहेत, पण देशाचे फक्त नेते राहिलेत नाही, ते जगाचे नेते झाले आता. त्यांचा दर्जा आता वैश्विक झालेला आहे, त्यांना तुम्ही अडवू शकत नाही, रोखू शकत नाही. आणि त्यांचं वारंवार नाव तुम्ही घेऊन त्यांना आणखीन तुम्ही मोठं करताय. कारण चेंडू कितीही आपटा तो तेवढ्या ताकदीने वर उडत असतो. त्यामुळे त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्ही लोकांचे प्रश्न त्यांच्यासमोर मांडा, संसदेत मांडा, लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर या. तुमच्याकडे एक विजन पाहिजे, एक तुमच्याकडे आराखडा पाहिजे की देशातली गरिबी कशी दूर होईल, देशात बेरोजगारांना काम कसं मिळेल, देशातल्या पायाभूत सुविधा कशा सुधारतील, खेडेगावं ओस पडत चालले ती कशी वाचतील, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे एक आराखडा तयार पाहिजे. तो लोकांसमोर तुम्ही ठेवला पाहिजे. लोकांसमोर तुम्ही कार्यक्रम घेऊन जा, लोकांच्या प्रश्नासाठी तुम्ही रस्त्यावर या, लोकांच्या समस्या रस्त्यावर येऊन मांडा, संसदेत तुम्ही चांगली भाषणं करा, त्यामध्ये तुमची प्रगल्भता दिसू द्या, तरच लोकांच्या हृदयावर तुम्ही राज्य करू शकाल, लोकांच्या हृदयात तुम्हाला स्थान मिळेल. अन्यथा तुमची पोरकटपणातच तुमची एक हे घेतली जाईल की तुमची पोरकट म्हणूनच तुम्हाला हिणवलं जाईल आणि हशी उडवली जाते. असं होता कामा नये. तुम्ही देशातल्या दुसऱ्या क्रमांकाचे लोकनेते आहात हे मान्यच करावं लागेल, परंतु जन्माने मिळाले लोकनेतेपद हे तुम्हाला आता टिकवता आलं पाहिजे आणि तुम्ही त्याच्यातून आदर्श लोकनेते व्हावेत अशी इच्छा आहे. एक आदर्श, एक प्रगल्भ, परिपक्व लोकनेता तुम्हाला व्हायचं असेल राहुलजी, तर तुम्हाला परिश्रम करावे लागतील, तुम्हाला अभ्यास करावा लागेल, चिंतन करावं लागेल. तुमच्याकडे एक वेगळा आराखडा पाहिजे की लोकांच्या समस्या तुम्ही कशा मांडणार, लोकांच्या प्रश्नांसाठी तुम्ही काय करणार सोडवण्यासाठी. नुसता मोदी विरोध करून काही साध्य होणार नाही आहे. मोदी मोठेच आहेत, ते आणखी दिवसांदिवस मोठेच होत आहेत, त्यांची लोकप्रियता आणखीन वाढते आहे. तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या, पक्षाकडे लक्ष द्या आणि गोरगरीब जनतेकडं त्यांच्याकडे लक्ष द्या. तुमच्या पक्षाची विचारधारा लोकांपुढे मांडा. पक्ष 125 वर्षापूर्वीचा पक्ष आहे, भाजपलाचे निम्मी वर्ष झालेली नाही आहेत. एवढे तुमच्याकडे मोठमोठे युगपुरुष, महापुरुष तुमच्यामध्ये होऊन गेलेले आहे, ज्यांच्या जगात कीर्ती आहे.
आज जग त्यांचा आदर्श घेत आहे, तेव्हा त्यांचे विचार तुम्ही लोकांपर्यंत पोचवा, तुमचे विचार पोचवा, अधिक प्रगल्भतेने भाषण करा, त्यात पोरकटपणा दिसता कामा नये, परिपक्वता यायला पाहिजे आहे. तरच राहुलजी एक तुम्ही परिपक्व अभ्यास जर केलात, तुमचे सल्लागार चांगले असले आणि अभ्यासू बनलात तुम्ही, तरच तुम्ही एक भाषणाच्या माध्यमातून, लोकांमध्ये जाण्याच्या माध्यमातून, लोकांमध्ये मिसळण्याच्या माध्यमातून, समस्या मांडण्याच्या माध्यमातून तुम्ही एक चांगले आदर्श, परिपक्व आणि प्रगल्भ लोकनेते होऊ शकाल. अन्यथा काँग्रेसची जी अवस्था आज आहे ती आणखीन घटत जाईल, वाईट होत जाईल, कार्यकर्ते घटत जातील आणि रोखणारा कुणी नसेल. कारण पक्षात त्यांना एक असा मजबूत खांब दिसायला लागतो, नेता दिसायला लागतो <clears throat> मोठा, तरच ते येत असतात. फांद्या, ज्या झाडाच्या फांद्या किंवा ज्या झाडाची पानं सुकलेली आहेत, वाळलेली आहेत, त्या झाडाखाली कुणी उभं राहायला येत नाही. त्यामुळे ह्याला तुम्हाला एक वेगळा विचार करावा लागेल, तुम्हाला वेगळा निश्चय करावा लागेल आणि तुमच्या प्रगल्भता तुमच्या तुम्हाला आणावी लागेल. फिनिक्स पक्षाप्रमाणे तुम्हाला भरारी घ्यावी लागेल. पण हे फिनिक्स पक्षी या राखेतून निर्माण होतो, तो भरारी घेतो, तशी फिनिक्स पक्षासारखी तुम्हाला भरारी घ्यावी लागेल. आणि आज अडचण आलेल्या पक्षाला तुम्हाला, संपत आलेल्या पक्षाला तुम्हाला पुन्हा वटवृक्षाचं स्थान प्राप्त करून द्यायचं आहे, वटवृक्षात रूपांतर करायचं आहे. तुमच्याकडे मोठी परंपरा आहे, तुमच्याकडे पाहिजे फक्त निश्चय आणि कार्यकर्ते जे सोडून जात आहेत त्यांना तुम्हाला रोखता आली पाहिजे. त्यासाठी तुमच्याकडे एक विजन पाहिजे, एक तुमच्याकडे एक कार्यक्रम पाहिजे, एक चांगला आराखडा पाहिजे आणि पोरकटपणा जो आहे तो सोडून दिला पाहिजे. सारखं ते RSS, सारखं ते मोदी, अमुक अतिआक्रमकपणे बोलणं आणि त्याचे मग कुणी टिंगल करणं हे सोडून दिलं पाहिजे. तुमच्या वडिलांचीच तुम्ही भाषणं ऐका, त्यांच्या चेहऱ्यावर ते धीर गंभीरत्व बघा, त्यांचा प्रत्येक शब्दावर त्यांचा जोर कसा असायचा, त्यांचं भाषण कसं प्रभावी कसं असायचं, त्यांच्या आवाजात बघा, तुमचा आवाज त्यांचा कसा होता, ह्या सगळ्याकडे तुम्ही बघा. तुमच्या वडिलांकडेच घेण्यासारखं खूप गुण तुम्ही घेऊ शकता वडिलांकडेच तुमच्या, ते तुम्ही ह्याच्या सगळ्या तुम्ही विचार केला पाहिजे. आणि जर विचार केला, जर अभ्यास केला तरच राहुलजी तुम्ही एक आदर्श, परिपक्व आणि प्रगल्भ नेता होऊ शकाल. नाहीतर वय आता 55-56 वय आहेच, ते 60 होणार आहे, 70 होणार आहे, तरी तुम्ही युवक नेताच राहाल. कारण माध्यम तुम्हाला सतत युवक नेता युवक नेता असंच म्हणतात, ती तुमची खरं तर मजा करतात, तुमची ती गंमत करत असतात, पण तुम्ही ते गांभीर्याने घेत नाही आहात की तुम्ही आता युवक नेता राहिलेला नाही आहात. वय मात्र 60 होणार आहे, 70 होणार आहे. मग 70व्या वर्षी तुम्हाला युवक नेता म्हणावं का, ह्याचा तुम्ही विचार करा. आणि एक प्रगल्भ नेता म्हणून तुम्ही आता परत तुम्ही प्रगल्भ नेता म्हणून लोकांसमोर जावं, यासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.